Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर आष्टी रेल्वेऐवजी आष्टी नगर पुणे मुंबई अशी रेल्वे शटल एक्सप्रेस सुरू करा, विक्रम राठोड यांनी खासदार लंके यांना निवेदन देत केली मागणी. नगरमधील शेकडो विद्यार्थी शिक्षणासाठी पुण्यात राहतात, त्यांना मोठा खर्च करावा लागतो. थेट रेल्वे प्रवास सुरू झाल्यास दीड तासात ते पुण्याला पोहोचू शकतील. तर रेल्वे अभावी प्रवाशांचा वेळ आणि खिशाला कात्री बसत आहे. हा त्रास वाचविण्यासाठी थेट रेल्वे हाच एक पर्याय आहे. नगर पुणे रेल्वे मार्गावर कॉर्डलाईन टाकण्यात आल्याने आणि या मार्गाचे विद्युतीकरण देखील पूर्ण झाल्यामुळे नगर पुणे हा रेल्वे प्रवास अवघ्या अडीच तासांवर आला आहे. वाढत्या वाहतूक कोंडीमुळे नगर पुणे हा प्रवास चार ते साडेचार तासांचा झाला आहे. त्यामुळे लवकरात लवकर नगर आष्टी नगर दौंड कॉर्डलाईन पुणे मुंबई अशी रेल्वे सुरू करण्यात आली तर रेल्वे आणि प्रवासी अशा दोघांच्याही दृष्टीने फायद्याचाच ठरेल. मराठवाड्यातील प्रवासीही नगरपर्यंत बसने येऊन येथून रेल्वेने लवकर पुणे मुंबईला जाऊ शकतील. त्यामुळे लवकरात लवकर आष्टी नगर दौंड कॉर्डलाईन पुणे मुंबई रेल्वे करावी अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख विक्रम राठोड यांनी खासदार निलेश लंके यांना दिले आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज या ठिकाणी लोकनेते खासदार निलेश लंके साहेब यांना नगर शहर शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलंय की या नगर शहरातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आज आपण पाहतोय नगरवरून पुणे जायला आज नगरवरून कमीत कमी दोन हजार बसेस नगरचे पुणे जातात. यात खूप सारे विद्यार्थी, व्यापारी लोक असतात. आज त्यांना होणारा त्रास, तर त्यासाठी आम्ही लोकनेते निलेश लंके यांना मागणी केली आहे की नगर पुणे रेल्वे रेल्वे लाईन चालू म्हणजे कॉड लाईन चालू करण्यात यावी, जेणेकरून नगर शहरातले अनेक विद्यार्थी, व्यापारी यांना त्या ठिकाणी मदत मिळेल.
थोडी हवा येऊ द्या. हो.
आज नगर पुण्याला जायचं तर खूप सारा खर्च, म्हणजे खाजगी बसेस असतील ते आवड हवे तिकीट घेतात.
इथून पुढेही कोणाच्या काही तक्रारी असतील तरी हे उपोषण संपत असेल तरी लोकायुक्त ऑफिसमध्ये पुणे शहरासमोरील बॅनरसमोर आपण जमा करू शकता.
गोरगरीब व्यक्ती हा तो अफोर्ड करू शकत नाही. जर त्या ठिकाणी आपण नगर पुणे रेल्वे चालू केली तर आणि पुण्यात राहण्याचा खर्च खूप जास्त असतो, तर साधारण व्यक्ती जे गोरगरीब विद्यार्थी आहे ते त्या ठिकाणी राहणं त्यांना परवडत नाही, शिक्षण घेणं परवडत नाही. जर नगर पुणा रेल्वे चालू झाली तर नगर ते पुणा रेल्वे ही दीड तासात जाऊन येऊन विद्यार्थी करू शकतात, व्यापारी करू शकतात.
इथून पुढच्या काळातही ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत, लोकनेते निलेश लंके साहेबांचं ऑफिस
त्याने नगर शहराला खूप मोठा आधार मिळेल नगर शहराला. तर मी त्या ठिकाणी मी हा नगरकरांचा खूप मोठा प्रश्न आहे, तर यासाठी मी खासदार साहेबांना निवेदन दिलंय की आपण उद्या दिल्लीला जाणार आहात, तर आमचे आत्ताचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना आपण त्या ठिकाणी पत्र द्यावे व लवकरात लवकर नगर पुणा कॉर्डलाईन रेल्वे ही लवकरात लवकर चालू व्हावी अशी मागणी केली.
आपल्या शहरामध्ये चाणक्य चौकामध्ये तिथं ऑफिस आहे, तिथं तुम्ही संपर्क साधा. ज्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याच्या सुद्धा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.